दुधाला हमीभाव मिळावा यासाठी शेतकरी वर्ग आक्रमक झाला आहे. ह्याच माध्यमावरून खासदार निलेश लंके यांनी दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखेंवरती टीका केली आहे. पालकमंत्र्यांना शेतकऱ्यांची जर काळजी असेल तर त्यांनी दुधाला हमीभाव दिला पाहिजे. दूध दराबाबत गृहमंत्र्यांची भेट घेऊन काय होणार? संबंधित मंत्र्यांची भेट घ्यायचे, अशा शब्दात खासदार निलेश लंके यांनी विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावरती टीका केली आहे. कांदा प्रश्न व दुधाला हमीभाव मिळावा या मागणीसाठी खासदार निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली आज अहमदनगर येथील जिल्हाधिकारी कार्यालयावरती शेतकऱ्यांचा मोर्चा काढण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येनं शेतकरी हे मोर्चामध्ये सहभागी झाले होते. यावेळी गाई म्हशी यांच्यासह शेतकऱ्यांनी गळ्यामध्ये कांद्याच्या माळी व बैलगाडीवरून जिल्हाधिकारी कार्यालयावरती आगेकूच केली. यावेळी गेटजवळच सर्व आंदोलन करताना रोखण्यात आले.
पालकमंत्र्यांकडेच दुग्ध विकास खातं आहे, त्यांच्याच हातात
त्यांना जर शेतकऱ्याची जाणीव असेल तर त्यांनी आज शेती आपल्या दुधाला हमी भाव देणं गरजेचं आहे. हा,
दूध दराबाबत त्यांनी गृहमंत्र्यांची भेट घेतली.
अरे गृहमंत्र्याचा आणि दुधाचा काय संबंध आहे? हा, मी संबंधित मंत्र्यांना भेटलो, पियुष गोयलांना भेटलो, मी आणि सुप्रियाताई होते, आपल्या राज्यातले काही खासदार होते, भगरे होते, बजरंग बाप्पा होते, आम्ही कल्याण काळे होते, आम्ही 4-5 जण भेटलो. त्यांनी सांगितलं दुधाचा प्रश्न हा राज्याच्या पातळीवरला आहे, त्यांनी आम्हाला सांगितलं. आणि गृहमंत्र्याचा आणि दुधाचा काय संबंध आहे? उगाच लोकांची दिशाभूल करायचं, काहीतरी लोकांना पेपर चुकीच्या बातम्या छापून आणायचे, हे आता चालणार नाही. माझ्या शेतकऱ्यांच्या दुधाला बाजारभाव मिळाला पाहिजे. आज जर या ठिकाणी थांबून या ठिकाणी थांबणार नाही आम्ही, मुंबईच्या राजधानीत सुद्धा मोठं आंदोलन उभं करू, लाखो लोकांच्या, लाखो शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये.
खासदार साहेब खाली या. शेतकऱ्याच्या कांद्याला भाव. अरे या शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय?